पुणे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त पुणे येथे रेसकोर्स मैदानावर पन्नास हजार ढोल वाजवून विश्वविक्रम करून गिनीज बुकमध्ये नोंद करण्याचा संकल्प केला आहे, असा भव्य दिव्य अभिवादन करण्याचा कार्यक्रम होणार आहे. त्या संदर्भात इंदापूर तालुक्यातील समाज बांधवांना बहुजन हृदयसम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे नियोजन सर्व धनगर समाजाच्या वतीने केले होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक ओबीसी मोर्चा पुणे जिल्हा सचिव आबासाहेब थोरात यांनी केले होते. यावेळी भारतीय जनता पुणे जिल्हा महामंत्री आकाश कांबळे, भाजपा इंदापूर तालुका पश्चिम मंडल अध्यक्ष तेजस देवकाते, अमोल भिसे, ओबीसी मोर्चा पुणे जिल्हाध्यक्ष गजानन वाकसे, भाजपा निमंत्रित सदस्य माऊली चवरे, विष्णू मारकड आदींची मनोगते झाली. यावेळी सरपंच अमरसिंह पाटील, पांडुरंग कचरे, माऊली वाघमोडे, भजनदास पवार, जनार्दन पांढरमिसे, रमेश खारतोडे, यशवंत कचरे, नाना थोरात, अँड गोविंद देवकाते, रणजित पाटील, प्रवीण शहा, राजकुमार जठार, अविनाश मोहिते, अनिता खरात आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सुसंचलन जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष तानाजी मारकड यांनी केले. यावेळी बोलताना आमदार गोपीचंद पडळकर साहेब म्हणाले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त पुण्याच्या रेसकोर्स मैदानावर होणाऱ्या ऐतिहासिक कार्यक्रमाला या धनगर समाजाला लाभलेल्या वारसा जतन करण्यासाठी ताकदीने एकनया इंदापूर तालुक्यातून दोन हजार ढोल घेऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी केले. आपण आपली वेशभूषा जतन केली पाहिजे असे आवाहन देखील त्यांनी केले. श्री बाबीर देवस्थानाला निधी द्या अशी मागणी आबासाहेब थोरात यांनी केली. त्यावेळी पडळकर साहेब म्हणाले, ब दर्जाचं पर्यटन तीर्थक्षेत्र आराखड्यात समावेश करू, पंधरा दिवसात प्रस्ताव दाखल करा, मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून पाठपुरावा करतो. ब दर्जा मिळाला की पाच कोटी निधी राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध होतो, त्या माध्यमातून राहिलेला विकास करा असे आवाहन आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी केले. यावेळी आभार अजितसिंह पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.